ठाकरेंचा! अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कोणाचा? अरे ही ताकद कोणाची?
स्कूल व्हॅनला स्पीड गव्हर्नर बंधनकारक करू नये, तसेच 7+1 गाड्यांना परमिटसाठी मान्यता द्यावी, यासाठी शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद आणि संपर्क प्रमुख देवानंद बिरारी यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक सेनेनं थेट मुंबईत परिवहन आयुक्तालय कार्यालयावर धडक मारली. रेल्वे स्थानकापासून घोषणाबाजी करत निघालेल्या या मोर्चामुळे खळबळ उडाली होती. या दरम्यान अझीमभाई सय्यद यांनी राज्य अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे, योगेश पाटील यांच्यासह परिवहन आयुक्त भीमनवार आणि सहआयुक्त भरत कळसकर यांची भेट घेतली. आपल्या आक्रमक शैलीत कुठलीही भीडभाड न ठेवता अझीमभाई सय्यद यांनी स्कूल बस चालकांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आग्रही भूमिका घेतली. स्कूल बस चालकांच्या प्रश्नावर नाशिकहून आलेल्या कार्यकर्त्यांच्या भूमिकेवर अखेर परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना नमते घ्यावे लागले आणि त्यांनी वरील मागण्या मान्य करत असल्याचे लेखी निर्देश दिले.
बरोबर आहे. मग ह्या सगळ्या शाळेच्या नियमामध्ये जर ती बस चालत असेल तर आपल्या शाळेचा संबंध आहे का आमचा?
समजलं मला तुमचं.
साहेब, तुम्हाला समजलं, मला समजलं, पण त्याच्यात निर्णय होत नाही ना.
आता निर्णय काय व्हायचा आहे? आपल्याला सांगितलं की हे जी यामध्ये स्कूल बसच्या संदर्भात एक नाही 100 प्रकारचे लोकांचे निवेदन आहे. या सगळ्यांचा विचार करून जी नवीन नियमावली बनेल त्या नवीन नियमावलीमध्ये या सगळ्या
जे गाड्या फिटनेससाठी थांबलेले होते त्या फिटनेसला सुद्धा आपण त्या लढा दिला साहेब आणि त्याला आपल्याला यश भेटलेलं आहे. फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेसाठी आपल्या नाशिकच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे एवढ्या मोठ्या संख्येने आज लोक आले इथं आणि आज आजच्या मुंबई का आज महाराष्ट्रामध्ये आज आपला आवाज गेलेला साहेब. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचा नाशिक जिल्ह्याचा मला CP ऑफिसवरून फोन आला की तुम्ही आम्हाला परमिशन घेतला नाही. मी आज सगळे वाहतूकदारांनी आज एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित झाले. मी सगळ्यांचे आपल्या शिवसेनेच्या वतीने, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे वतीने आपले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष उदयजी दळवी आणि आपले सर्व मुंबईचे सर्व पदाधिकारी यांचे आभार मानतो आणि असेच साहेब आमच्यावरती तुमचा आशीर्वाद राहू दे आणि आम्ही परत
याचबरोबर 9+1 वाहनांना नवीन परमिट द्यावे ही महाराष्ट्र वाहतूक सेनेची मागणीही आयुक्तांना मान्य करणं भाग पडलं. शिवाय विद्यार्थी वाहतूक टॅक्स म्हणून आकारली जाणारी 100 रुपयांची अट मागे घेण्यात आली. या प्रसंगी वाहतूक सेनेचे सुनील मोरे, बंटी कदम, बाळा पावटेकर, किशोर दोंदे, सनी मगर, सतीश देवरे यांच्याशी पदाधिकारी उपस्थित होते. स्कूल व्हॅन चालकांच्या या मागण्यांसाठी महाराष्ट्र वाहतूक सेना गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं प्रयत्न करीत होती. त्यांचे अपेक्षित फळ मिळाल्यानं स्कूल बस चालकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. Disha news bureau, Mumbai.